शून्य तटों से सिर टकरा कर पूछ रही सरयू की धारा, सगर सुतों से भी बढ़कर क्या आज हुआ मृत भारत सारा. अटलजींच्या या कवितेतील ओळींची आज आठवण होती. प्रयागराज येथे होत असलेल्या महाकुंभात देश विदेशातून मोठ्या प्रमाणात भाविक येत आहेत. मकर संक्रांतीपासून सुरू झालेल्या या आध्यात्मिक मेळाव्यात वसंत पंचमीपर्यंत 34.9 कोटी भाविकांनी पवित्र स्नान केल्याची माहिती आहे. मौनी अमावस्येच्या दिवशी झालेली चेंगराचेंगरी हा एक अपघात होता, कारण मौनी अमावस्येच्या दिवशी त्रिवेणी संगमावर अमृत स्नान करण्याचा आग्रह अनेकांना आवरला नाही. त्यामुळे भाविकांची मोठी गर्दी त्रिवेणी संगम परिसरात झाली आणि झालेल्या चेंगराचेंगरीत काहींचा दुर्दैवी मृत्यू झाला. समाजवादी पक्षाचे अध्यक्ष Akhilesh Yadav यांनी लोकसभेत महाकुंभात झालेल्या चेंगराचेंगरी आणि त्यात मृत्युमुखी पडलेल्या लोकांची आकडेवारी जाहीर करण्याबाबत भाजप सरकारवर निशाणा साधण्याचा प्रयत्न केला. डिजिटल मेळा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महाकुंभाचे हे अपयश आहे असे काहीसे आरोपही करण्यात आले. मात्र आज मृतांची आकडेवारी मागणारे Akhilesh Yadav यांनी 1990 दरम्यान झालेल्या कारसेवकांवरील गोळीबाराचा इतिहास जरा तपासून पाहावा. मुलायमसिंग यादव यांनी बाबरी ढाचा पाडण्यासाठी आलेल्या कारसेवकांवर गोळीबार करण्याचे आदेश देत त्यांना एका अर्थी खूनच केला होता. Akhilesh Yadav आज सरकारला नावं ठेवत असले तरी आजचा तो अपघात आणि तेव्हाचा हा ठरवून केलेला खूनच होता. आजच्या व्हिडिओतून आपण याच बाबत जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत नितेश काळे. अयोध्येत राम जन्मभूमीचे प्रकरण चांगलंच तापलं होतं. मुलायमसिंग यादव तेव्हा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री होते. राम जन्मभूमीवर उभारलेला विवादास्पद बाबरी ढाचा पाडण्यासाठी Hindu संत आणि रामभक्त अयोध्येकडे कूच करत होते. त्या दिवसात अयोध्येला भाविकांची मोठी गर्दीही होऊ लागली. प्रशासनाने अयोध्येत संचारबंदी लागू केली होती, त्यामुळे भाविकांना प्रवेश दिला जात नव्हता. बाबरी मशिदीच्या 1.5 किलोमीटरच्या परिघात पोलिसांनी बॅरिगेट्सही लावले होते. या काळात उत्तर प्रदेशात भारतीय जनता पक्षाचं प्रस्थ वाढत चाललं होतं. मुख्यमंत्री झाल्याबरोबर मुलायमसिंग यादव यांनी भाजपचा बंदोबस्त करायचं ठरवलं. बाबरी मस्जिद पर परिंदा भी पर नहीं मार सकेगा या त्यांच्या एका वाक्याने त्यांना मुस्लिमांच्या अगदी जवळ आणलं होतं. एवढंच नव्हे तर 2 नोव्हेंबर 1990 रोजी जेव्हा कारसेवकांनी बाबरी मशिदीच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्या कारसेवकांवर सुरुवातीला लाठीमार करण्यात आला. त्यानंतर मुलायमसिंग यादव यांनी थेट गोळीबार करण्याचे आदेश दिले. या गोळीबारात अनेक कारसेवक मारले गेले. हे सगळं एवढ्यावरच थांबलं नाही. शरयू नदीवर बांधलेल्या पुलावरून पळून जाणाऱ्या लोकांमध्येही चेंगराचेंगरी झाली. त्यात अनेकांचा मृत्यूही झाला. मृतांचा नेमका आकडा अद्यापही सांगता आला नाही. 48 तासात दुसऱ्यांदा अयोध्येत कारसेवकांवर गोळीबार करण्यात आला. यावेळी मृत्युमुखी पडलेल्यांमध्ये कोठारी बंधूही होते. अनेक लोक जखमी झाल्याने कारसेवा तुर्तास स्थगित करण्यात आली. पुढे 1992च्या कारसेवेबाबत तुम्हाला ठाऊकच आहे.
सांगायचं तात्पर्य हेच की आज अखिलेश यादव महाकुंभात झालेल्या अपघाताला केंद्रस्थानी ठेवून सरकारकडे आकडेवारी मागते, पण त्यांच्याच वडिलांनी जेव्हा कारसेवकांवर गोळी झाडण्याचे आदेश दिले त्यात अनेक कारसेवक मृत्युमुखी पडले होते. शरयू नदीचे पाणी अक्षरशः रक्ताने लाल झालं होतं. मृतदेह दगडांनी बांधून शरयूमध्ये टाकण्यात आले होते. मग त्यांचं काय? त्यांना न्याय मिळाला का? कुंभमेळ्याचीच गोष्ट करायची तर 3 फेब्रुवारी 1954 रोजी प्रयागराज येथे झालेल्या कुंभमेळ्यामध्ये पंडित नेहरूंच्या आगमनावेळी अशीच चेंगराचेंगरी झाली होती. आनंद बाजार पत्रिकेचे छायाचित्रकार NN Mukherjee यांनी 1989 साली छायाकृती या मासिकात प्रकाशित केलेल्या त्यांच्या आठवणींमध्ये या गोष्टी सविस्तरपणे सांगितल्या आहेत. 1000हून अधिक जण मृत्युमुखी पडले तर 2000हून अधिक जण गंभीर जखमी झाले होते. ही घटना घडूनही घटनास्थळापासून दूर असलेले काही उच्चपदस्थ अधिकारी दुपारी 4 वाजेपर्यंत शासकीय निवासस्थानी चहा नाश्ता करण्यात व्यस्त होते. त्यांना या अपघाताची काडी मात्र माहिती मिळाली नाही. हे प्रकरण आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत पोहोचू नये म्हणून तत्कालीन काँग्रेस सरकारनेही यास फेटाळण्याचा प्रयत्नही केला होता. यावर अखिलेश यादव यांचं काय म्हणणं आहे? त्यामुळे खोट्या सेक्युलरिझमच्या नावाखाली अखिलेश यादव यांनी असे ढोंग करणे हे कितपत योग्य आहे हे आम्हाला तुम्ही कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.